साधना विद्या मंदिर साने गुरुजी वाचनालय, पाखाडी, खारेगाव, कळवा, ठाणे येथे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच राकेश दशरथ पाटील आणि समाजसेविका रचना राकेश पाटील यांच्या पुढाकाराने एकदिवसीय गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. चला मातीशी नाते जोडूया, चिमुकल्यांच्या हस्ते श्री गणेशा घडवूया या शीर्षकाखाली पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्ती निर्मिती एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांना माती संस्थेकडून पुरवण्यात आली होती. या उपक्रमामध्ये कळवा, खारेगाव, विटावा विभागातील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. एकाहून एक अशा आकर्षक शाडू मातीच्या सुंदर आणि सुबक मूर्त्या या ठिकाणी मुलांनी साकारल्या. सदर कार्यक्रम च्या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, ज्येष्ठ माजी नगरसेवक उमेश पाटील, ज्येष्ठ माजी नगरसेविका प्रमिला केणी, अपर्णा साळवी, माजी नगरसेविका मनीषा साळवी, माजी नगरसेविका प्रियांका पाटील, विभाग प्रमुख पाटील, साने गुरुजी वाचनालयाचे गजानन पवार, जय भारत स्पोर्ट्स क्लबचे मनोज पाटील, उद्योजक सचिन पाटील तसेच कार्यक्रमाचे मुख्य आयोजक साधना विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष राकेश पाटील, साधना विद्या मंदिर संस्थेच्या खजिनदार रचना पाटील इत्यादी मान्यवर, विद्यार्थी, पालक, शिक्षक, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना साधना विद्या मंदिर संस्थेच्या सहभाग प्रमाणपत्र तसेच खाऊ वाटप करण्यात आलं होतं. सर्वोत्कृष्ट मूर्ती बनवणाऱ्या स्पर्धकांना विशेष पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. हा स्तुत्य अशा उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल सर्वांनी आयोजक राकेश पाटील व रचना पाटील यांचे आभार देखील मानले.
आज आपण अ, खारेगाव येथे सानेगुरुजी वाचनालयाच्या या हॉलमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचं एक दिवसीय प्रशिक्षण येथे आयोजित करण्यात आले आहे. आपल्या माननीय श्री दशरथदादा पाटील हे या संस्थेचे आपले संस्थापक आहेत. साधना विद्या मंदिर आयोजित या गणेश मूर्तीचं जे काय प्रशिक्षण इथे आज चालू आहे, त्यामध्ये खूप लहान लहान मुलांचा सहभाग आहे आणि मोठ्यांचा देखील आहे. यावर्षीचं आपलं विशेष आकर्षण असं आहे की या मातीच्या गोळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणे यांचं जे बारीक छोटे छोटे बी बियाणे आहेत ते याच्यामध्ये ॲड केलेले आहे.
या ठिकाणी पुन्हा आपली सुंदर वाचा.
त्यामुळे त्याच्यानंतर जेव्हा या मूर्ती बनतील आणि या मूर्तीचं विघटन होणार, त्यावेळेला त्या विघटनात वृक्षारोपण होईल किंवा वृक्षाची निर्मिती होईल, हा आमचा उद्देश आहे.
आणि जो काही संदेश आहे दिलेला
आणि पर्यावरणाची हानी होऊ नये या दृष्टीने पर्यावरणाचे जतन व्हावे, संवर्धन व्हावे, हा आपला या कार्यशाळेचा उद्देश आहे.
किती मुलं सहभागी झाले आणि काय यांना माती वगैरे कशा प्रकारे प्रोव्हाइड केली?
आपण यांना शाडूची माती प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्याकडे आपल्या ऑनलाईनमध्येच अडीचशेच्या जास्त मुलांनी ऑनलाईन आपली लिंक भरलेली आहे. त्यानंतर आणखी देखील मुलांचा सहभाग इथे होत आहे. दरवेळी आमच्या तीन बॅच होतात, आता देखील आपले दोन बॅचमध्ये होत आहे आणि आणखी मुलांचा इथे सहभाग वाढतच आहे. हल्ली सर्वत्र पाहता आपला मोबाईलचा स्क्रीन टाईम वाढलेला आहे आणि मुलांना असा उपक्रम जेव्हा आपण राबवले जातात त्यावेळी मुलांचा जास्तीत जास्त वेळ या मूर्ती साकारण्याच्या याच्यामध्ये लागला जाईल किंवा त्या दृष्टीने ते आणखी आणखी प्रयत्न करतील. हा मूर्तीचा गोळा बनवण्यापासून सर्व गोष्टी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन करण्यापासून आधीच मुलं सर्व तयार करत आहेत. म्हणजे हल्ली मुलांना प्रशिक्षण देण्याच्या आधीच त्या पूर्वतयारीत आलेले आहेत.